हाय फ्रेंड्स, मी प्रियंका स्वागत करते तुमचं स्पेशल रेसिपीमध्ये. आज आपण एकदम चटकदार चमचमीत अशी soyabin वडीची भाजी तयार करणार आहोत. ही रेसिपी जर आवडेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. चला रेसिपीला स्टार्ट करूयात. तर त्यासाठी एक तासा अगोदर भिजत घातलेली होती soyabin, अशा पद्धतीने छान फुललेली आहे. आता यामधील सर्व पाणी पिळून काढून घ्यायचं आहे. सर्व वड्या पिळून झाल्यानंतर यांना एकदा आणखी पाणी घालून पिळून घ्यायचं, म्हणजे दोन पाण्याने पिळून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता वड्या तयार झाल्या. आता एका कढईमध्ये एक चमचा तेल घालायचं, त्यामध्ये मोठ्या आकाराचा बारीक कट केलेला कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. आता कांद्यासोबतच थोडे शेंगदाणे घेतले, सुक्या नारळाचे काप घेतलेले आहेत आणि एक चमचा भरून जिरे घ्यायचं, यांनासुद्धा कांद्यासोबतच फ्राय करून घ्यायचं. कांदे थोडे लालसर झाल्यानंतर यामध्ये लसण आणि आल्याचे तुकडे घालायचे, यांनासुद्धा 1 मिनिट परतून घ्यायचं. थोडं थंड झाल्यानंतर मिक्सरच्या जारमध्ये सर्व काढून घ्यायचं आहे. यामध्ये थोडं कोथिंबीर घालायचं आणि बारीक पेस्ट तयार करून घ्यायची. आता याच कढईमध्ये अर्धा चमचा तेल घालून वड्या छान फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर 2 ते 3 मिनिटे लागतात वड्या फ्राय होण्यासाठी. छान व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं. टेस्ट खूप छान लागत असते फ्राय केल्यामुळे भाजीमध्ये वड्यांची. तर 3 मिनिटे झालेले आहेत, पाहू शकता कलरसुद्धा चेंज झालेला आहे. आता आपण सर्व वड्या एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता याच कढईमध्ये आवश्यकतेप्रमाणे तेल घालायचं. मी ते 3 चमचे तेल वापरणार आहे, तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता. तेल छान गरम झालं की यामध्ये थोडे सुके मसाले वापरायचे. मी इथे कर्णफूल घेतला, मोठी विलायची आणि छोटी विलायची ती घेतलेली होती. आता यामध्ये तयार केलेली आले लसण कांद्याची पेस्ट घालायची. आले लसण कांद्याची पेस्ट तेलावरती छान फ्राय करून घ्यायची आहे तेल सुटेपर्यंत. आता यामध्ये 1 चमचा धने पावडर घालायची, यालासुद्धा पेस्टसोबत छान फ्राय करून घ्यायचं. तर मसाला छान शिजलेला आहे, तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये सुके मसाले वापरूयात. त्यामध्ये अर्धा चमचा हळद घेतली, 2 ते 2.5 चमचे तिखट वापरलेला आहे लाल, चवीनुसार मीठ वापरायचं आणि हे सर्व व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. 1 मिनिट यांना शिजू द्यायचं आहे तेलावरच. मसाल्यासोबतच तिखट शिजला की भाजीमध्ये खूप छान टेस्ट येते.
मसाला छान शिजला की एक टोमॅटोची प्युरी टाकायची यामध्ये. व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. मिक्सरच्या जारला लागलेलं प्युरी काढून घेण्यासाठी थोडंसं पाणी टाकलेलं होतं आणि हे सर्व व्यवस्थित 1 मिनिट शिजू द्यायचं, म्हणजेच तेल सुटेपर्यंत मसाला शिजू द्यायचा आहे. मसाला छान मीडियम आचेवरच शिजवून घ्यायचा आहे. हाय फ्लेम केलं की ते खाली लागू शकते आणि खाली लागलं की भाजीची टेस्ट पूर्णपणे बदलू शकतं, त्यामुळे मीडियम आचेवरच मसाला छान शिजवून घ्यायचं. मसाल्याला तेल सुटलेलं आहे म्हणजेच मसाला छान शिजलं. आता यामध्ये फ्राय केलेल्या वड्या संपूर्ण घालायच्या आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. 2 मिनिटे मसाल्यामध्येच वड्या छान शिजू द्यायच्या आहेत. 2 मिनिटे वड्या छान शिजल्यानंतर आवश्यकतेप्रमाणे पाणी घालायचं. मी ते 2 ग्लास पाणी वापरणार आहे. व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आणि यावरती झाकण ठेवून 10 मिनिटे शिजू द्यायचं आहे छान. 10 मिनिटे झालेली आहेत. आता आपण बघूयात. व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. वड्या छान थोड्या शिजल्या, आणखी शिजू देणार आहे मी. तर इथे 1 चमचा भरून गरम मसाला वापरणार आहे आता. तर इथे 1 चमचा गरम मसाला घालायचं आणि 5 मिनिटे आणखी मीडियम आचेवर शिजू द्यायचं. 5 मिनिटे झालेले आहे, छान थिक झालेला आहे रस्सासुद्धा. वरून थोडं कोथिंबीर घालायचं, व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. दिसायला जेवढी भारी खायला तेवढीच चमचमीत आणि टेस्टी झालेली आहे भाजी. नक्की या पद्धतीने ट्राय करा, खूप आवडेल. भात, चपाती, भाकरी कशासोबतही तुम्ही ही भाजी खाल्ली तरीही खूप टेस्टी वाटेल. ही रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच प्रकारच्या नवीन रेसिपीसह. वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.